हा.
तुम्ही तर मला चालवलं पण तुम्हाला माहिती आहे घर आहे कुठं त्यांचं तर
तुला काय घेणं मला माहिती माझा मित्र आहे तो काय तू सगळी सोय लावील आपली तू काही काळजी करू नको त्याला सांगतो मी असं असं आहे बाबा आजच्या रात्रभर राहू दे आम्हाला मग लागलं तर उद्या आम्हाला या दुसरी घर कुठेतरी आता इकडे काय लोक या गावात येणार नाही इकडे.
हा माहीत झालं पाहिजे हा. हा हा घरचे लोक लयच खतरनाक आहे हा ना
हं? मग आपल्याला जायचंच नाही ना आपण हे गाव सोडायचंच नाही याच्यात आसरा आहे ना राहायचं चला आता की नाही
हा त्याची बायको ठेवलं पाहिजे आपल्याला
ठेविलो त्याच्याकडे खोली पाहून देईल आपल्याला एक रात्रभर त्याच्याकडे राहायचं फक्त जास्त नाही राहायचं आपली आपली खोली पाहून राहू ब- बाजूला आपण
हो का हा
हे बघ हे झोपेल पाहिजे हा शिरपतराव हो शिरपतराव
हो का
अं, राम राम लयच नाही ना केलं बस बस
राम राम बैस लय दिवसानं येणं केलं म्हणजे असं आहे ना येणं केलं काय झालं ही थांब.
बघोळा अं, मी काय म्हणतो?
आता नाही नाही हे सांगत होतो. काय झालं लफडं झालं तिच्यात माझं तिला घेऊन पळून आलो.
म्हणजे तिच्या आईचं कधीच
नाही नाही तिच्या आईचं माझं तिचं आणि माझं
आमच्या दोघांचं.
हा का?
हा तिला पळून आणलं मग आता आजची रात्रभर राहतो आम्ही तुझ्या
थांबा थांबा आधी पाणी बिणी घ्या चहा पाणी घ्या माझ्या बायकोच्या कारण घरा पाहिजे माय नागिन तिची नाही हम्म.
हा आता काय आता तुम्ही आ- एक रात्रभर हा
माझी नागिन लय कठीण तिच्या पुढं माव एवढं एवढं दखत नाही बकुळे
काय नाही काय मग ते आम्हा
काय हो?
इकडे इकडे पाहू ना माझा मित्र आलाय
कोण पाहुणे हा का
मित्र आहे आपलं ते कोणते गाव करते
हम्म
हा हा कधी पाहिले नाही ना पहिल्यांदा पाहिले मी काय म्हणतो
मिसेस बघ आपलं
असं का
हा लय लांब आले इकडं
लय लांब म्हणलं आजचा दिवस या- आलो.
आले आले ओळख आहे ना
हा ओळख आहे ते ना आलो रात्रभर राहू बुवा म्हणलं आणि सकाळी जाऊ हा
हा रात्रभर? हा
ते काय ते कधीच येते नाही
हा अहो ते एक तर
अहो पण मग आमचंच घर लहान आहे आम्हाला जागा पुरत नाही.
ये ना आम्ही लय मित्र आम्ही
हा.
हा का
कोणचं वर सोडले नाही कोणचं जागरण कोणतं सोडलं नाही जेवायला सांगत आम्ही
नाही नाही सगळे आहे ते कार्यक्रमाला एक लग्न कार्य दहावे सुद्धा सोडले नाही आम्ही.
हा नाही नाही
मग चहा पोहे काय करू का
हम्म.
ग- काय घ्यायचं का?
नाही नाही आता चहा पिऊ लागलं तर नाही नाही.
नाश्ता करू
नंतर करू जेवणच करू मग जेवण
बरं बस ब- ऐक ना
च- या ना मग चहा बिया करू
करू
म-
मग चहा
हा चहा नको आता काही या बाय काहीच करू नका
मित्र नाही घेतो
मग काय म्हणते का काय नवीनच लपडं आलं.
तुम्ही बरं का
नाही लागलं काय बायको तिची बायको
ऐकूय मला तर नाही वाटत.
मग तो लफडे लफडे मग त्याच्या संग लफडे पुरीच्या आई संग लफडे का पुरी संग लफडे तेच.
मला कळा
काय तू म्हणतो पुरीच्या आई संग लपड आहे का पुरी संग लपड आहे
राहिलं बाई. त्याला सांगितलं ना आपल्या दोघंच लफडे
सांगितलं त्याला असं.
नाही बरे बघा
हम्म
मी काय म्हणते ते कवर राहणार ते विचारून घ्या
नाही बस जाऊ दे बरं
हा.
हं. मस्त पाखरू भेटत तुम्हाला
मग त्याच्यामुळं आम्ही किती लांबून आलो सव्वाशे किलोमीटर गाव आहे हं?
अहो पण मग तुमच्या घरी माहिती नाही का
माहितीच नाही आम्ही पळून येईल दोघ जण
बाई
हा
माझ्या घरी माहित झालं
माहिती झालं म्हणून पळून आले.
हा तिच्या घरी झालं माहिती
का ग बाई अगं पण मग पाहायचं तर काही चांगला पाहायचं नाही किती म्हातारा माणूस आहे
हम्म ते का हो सांगून होतं का प्रेम झालं तर
म्हणजे प्रेम आहे एवढा आंधळा राहतं काय प्रेम
हो
हो लोकांचं नाही माहित पण आमचं आलं
जाऊ दे रे तू तुला लई नेसाची पुस्काराची सवय बुवा
हा
अहो, आता आपल्या घरी आले ना आपण त्यांच्या घरी
आले ना ते त्यांना पटलंय ना तुला का तू काय पडतो तुकडं
हा
आपण त्यांच्या घरी गेलो
असं जर विषय काढला माझा लहानपणीचा मित्र आहे, त्याचं मन दुखी होईल तो इकडे थांबणार नाही बरं मग बाहेरचे लोक तुला माहिती ना कसे नावताना पोर संघ आते ना याचे का हात पाय बांधून त्या पुढचा कार्यक्रम करते माहिती का
हा.
हा राहू द्या रात्रभर.
आपलं गाव आ- आपलं गावचे किती लोक नालायक आहे हा त्या मागे एक लपडं आणलं आणि त्याने तो पोऱ्या का झाडाला मारून टाकला आणि ती पोर मारून नाही टाकली हा आणि बरी आपल्या घरी आली सगळं आपल्या आपल्या बोकंडी पण मी मी काय म्हणतो, त्यांना आहे ना त्यांना ते मुळ्याची भाजी आणि रताचे मुटके बनव
हा हा बरोबर बरं चालेल घ्या मग चालेल जेवण
हम्म
करू का
मु- मुटके लय आवडत आहे.
काय काय आवडत का रताळ नाही
नाही
रताचे मुटके
नाही
आम्ही तेच खातो आदिवासी
आम्ही ऐकलोच नाही अजून
हं?
नाही
बाई जर तो मुटका खावा पाय ना मुटका
आधी मुळ्याचं खायचं नंतर गाजराचं खायचं
हम्म गाजराचं गाजराचं
हं. मग काय हॅलो बंद गाजर
हा गाजर घालव बरोबर ना
गाज गाजराचा हलवा ते
हा
हा चालेल
आवड लय भारी राहतो आहे ना
हलवा नको हॅलो हॅलो नको हॅलो नको
मग
हम्म
हॅलो नको हलवा खालो ना ते रातभर हालत राहते
काय
नाही नाही.
पाहुणे आता आपल्या घरी काहीतरी गोड तर करावं लागेल ना खायला.
हं, आम्ही एक रात्रभरच राहणार आहे असं
हा चालेल मी करते मुळ्याचं ठेचा करते आणि अं, काय म्हणले गाजराचा हलवा करते
हम्म.
मुटके मुटके
हम्म
हा चालेल
कारण मित्राला मुटकेला आवडत होते ना
हा
हो का
मग
नाही
बरं
मी जाऊ का त्यांची मदत करायला
आम्ही नाही नाही मैत्री तुला घरात काय माहिती मिरची कुठे आहे आणि काय कुठे आहे?
अं, बरं अं, तुम्हाला ते जाऊ दे तुम्हाला पळून येऊ किती किती दिवस झाले
आता हा चौथा दिवस
रात्री कुठं मुक्काम
आहे. रात्री एका हाट्याला होतो असंच अं, म्हणला कनी आता इकडे जोडीदार आहे या भागात इकडे काय कोणी नातेवाईक नाही
नाही जिकडे इकडे तुम्हाला काय नाही
हा तिच्या आई बापाचे नाही नातेवाईक आणि माझे नाही नातेवाईक कोणी हा
नाही तुम्ही आता बिंदास खोली जाऊन राहा मी कधी मध्ये येत जाईन तुम्हाला लक्ष ठेवायला कोणी का
कशाला
हा हा या ना या ना आम्ही कुठे नाही म्हणलो मग आता अरे मग आता मित्र आहे येणारच आहे कमी जास्त काय लागत नाही नाही
काय म्हणायला लागलं तर हा, म्हणजे अं. बरं तुम्हाला इकडचं काय इकडचं तुम्हाला काय माहिती का
हा चला ना हलवा झालाय
माहिती नाही हा
हं?
झालं
हलवा चला घ्या खाऊ
झाला हा
हलवा चालेल ना हलवा चालेल ना आता मला तर उपासच आहे
हा?
चला घ्या खाऊ
घ्या.
हा हा दोन दोन घास खाऊ
पाहुणे संग खा थोडसा तुम्ही बी हा.
उपास सोडून द्यायचा एका दिवशी
नाही तुमच्या बायकोचा आग्रह उपास सोडून द्या. हो कसं काय झालं जेवण
एकच नंबर अहो तुमच्या बायकोच्या हाताला लय चव आहे हा हा असं
सव माझी
अहो मला ना का हलव्याची कधी सवय नव्हती पण यांनी हलवा खाऊन खाऊन मला लई सवय लावली
तुम्हाला वा मला तर वाटतं हा. नाही का? हलव्याची
तिच्या आजचं खाऊन खाऊ नाही ना
हा
हिला हलवाच बनवते
बघा
नाही का
नाही नाही.
हो तिच्या आजचं खाऊन खाऊन दोन तीन म्हातारी फेकली
असं का
म्हणजे हा फुगून लय खाते आता
गेले नाही का पोट फुगून हा.
मला
एवढं कोण खात का
गेले गेले.
सुद्धा असं वाटलं होतं खावा पण रात्रीचा त्रास होतो काय त्याच्यामुळं मी कमीच खाल्लं
नाही नाही तुम्ही मापात ठेवा
हम्म बरं चला मग.
हा मग आपण हम्म
चला घ्या पडून चला
हा आराम करा तर लांबून येईल तुम्ही
हा हा
मी काय म्हणतो
हा
हा.
मा ऐकू नाही का ते सारखे मोर पळायचे आता तेच आहे नाही लपड
काय हम्म.
चला
त्यांना सब सवतो झोप
झोपायला आपलं घर आहे लहान मग कुठे झोपणार ते आता
ती बाई तुझ्या पैसे नको झोपायला त्याला राग येईल तुझ्या कांटा आम्हाला वाय म्हणतो बस तू तुला चाफीत त्याच्यापेक्षा ना त्यांना त्यांना मी मी त्यांना झोपतो तू
मग मी काय म्हणते मी वर झोपायचे तुम्ही खाली झोपा चला.
हा दे ते दे ते टाकून दे- दे- याचं ते टाक. पाहुणे पाहुणे रा- रात्री ना लोळायला झोपायला होते ना झोपणच झाली तुम्ही गाव
हा. अहो रात्रभर काय ते झोप लॉजचं काय खरं राहत नाही
हा का
हा मच्छर बिच्छर नव्हती ना
मच्छर होते ते नाही ना.
अहो आमचे तर मच्छर नाही काय नाही काय नाही एकदम भारी झोप येईल तुम्हाला
अहो, मग लय निवांत झोपू आम्ही बाबा लय थकेले आज दिवसभर हा.
अरे बकुळे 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 तसं नाही पण मग आता कसं आहे आता
हा
हा लय थकलो दिवसभर हा
त्यांची हाऊस हाऊस मऊ चालू आहे सध्या हाऊस मऊ चालू आहे
हा हा बरोबर हा
हा नाही नाही
त्याच्यामुळं बाकी काय
हम्म हम्म.
हाऊस मौसम बिन काय आहे?
त्या मान्यानं मात हा?
नाही नाही मग आता हे बा आपण कलाकारच माणसं आहे मनोरंजन करणार आहे चांगल्यापैकी आपल्याला आवड आहे ना अशी हा?
हा. नाही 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 पण यावडले बरे
नाही नाही मग आता तिथं माझं लय तिथं प्रेम होतं पण ते आम्हाला पळून जायचं नंतर ठरलं
हा का
काय करा आता झोपा तुम्ही आराम करा
नाही तर
हा.
झोपा तुम्ही तिकडे मी झोपतो इकडं हा आणि काय आता लय वळवळ नका करू काय रात्री झोपेलच रात्री झोपेलच नाही ना
असं का बर नाही नाही. हा? हा हा तुमच्याकडे चार्जर आहे का
आहे ना
चार्जर आहे ना आहे ना
बरं बरं हा हा चार्जर तेच ना त्या
फोन चार्जिंग लावायचं का द्या इकडं.
ते ना बघा वळवळ नका करू तुला सर नाही होत वळवळ मंडळाला माझा विशेष नाही हम्म.
रात्री तर हा? कोणला असं का नाही का
हलका पांघरून राहून दे, मला लय गरम होत
नाही नाही आम्हाला आहे ना दोघं आम्ही लय जाम झालो लय थकेले दिवसभर हा?
नाही पडा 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 नाही काय नाही काय नाही ते कटकट नका करू तुला सण नाही होत
हा हा नाही आम्ही घरी गुपचूप झोपतो आम्हीच थकेले.
या बाबा बाबा आला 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 आला.
अहो अहो वर या ना
हा. ते बघ, अगं पाहुणे
वर या ना जाऊ दे ना त्यांना.
पाहुणे लावाय ना तुला काही एक दिवस दमले का ना का
वर येणार आहे का नाही
अरे पाहुणे रे आपल्या घरी
अहो पाहुणे तर मग काय झालं थोडा वेळ यावं
आई. ए लय गर्दी की तिकडे चल.
वर या ना
त्या तोंडावर बाहेर टाकलेला
हो
अगं गपजप लय थकले मी आज
वर या ना
पण पाहुणाला काय कळतच का नाही
येणार आहे का नाही तुम्ही वर हा बा आज नाही आले ना मग कधीच नाही हा?
तर तुला लय आडदांडपणा चाललाय का नाही पण आता पाहुणे नाही इथे
तुम्हाला माहिती ना मला तुमच्याशिवाय झोप नाही येत वर या
पण पाहुणे ना घरी
नाही ना जा. नंतर मला हात नका लावू.
आला का तुला लागलं इकडे मी काय म्हणतो? जोडीदार
हा का हो?
उठ उठ आणि बस उठ
लय झोप लागली होती हो
त्या पुरला उठव ना
ए उठ रे
आता काही एक वाजलाय रात्रीचा मी काय म्हणतो नाही नाही तुम्ही झोपा पण एक काम करा ते माझी बायको आहे ना थोडी टेन्शन मध्ये आली
हा मग झोपू दे आम्हाला आता लकनी आम्हाला लय हा हा. मग
टेन्शन मध्ये
हा तुम्ही गाठ का बरं आहे ना बाहेर बसा लागलं सर
हा बाय काला काय मित्र आहे का काय तुम्ही आम्ही काय अपेक्षा ना आलो हा?
ऐका जा भाऊ का नाही नाही ती- नाही नाही ती ती- तिला सर नाही होऊन राहिलं
हा?
हो असं नसते कोणा दारात आलं तर असं नसतं करत
अहो तुम्ही असं ना करू
हं, खरं सांग का माझ्या बायकोला आला मूड.
हा. अहो तो मूड झाला पण आता आम्हाला आता काय दररोज आहे ना तुम्ही बरोबरच
नाही पण तिला आज नाही मूड आला
आता काय एक रात्रभर दम निघा ना का हा काय?
नाही तिची चूक नाही ना तिची चूक नाही ना आम्ही महिन्यापासून आमचा कार्यक्रम बंद आहे जर आमचा महिना टू महिना राहतो आणि आज नेमकं तुम्ही आले ना पण मी काय तुम्हाला काय कर बाहेर थांबला काय अडचण नाही.
काय मग आजच नेमका काय काय सुचला ते नाही पावसाचं बाहेर पाऊस चालू आहे बाहेर हा.
अहो, छात्र आहे का फक्त माझं काम होतं ना मी तुम्हाला परत घ्यायला येतो तेवढं उ- तेवढं उपकार करावं चला चला मी तुम्हाला मा आता बस बस नाही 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 नका
असं का? हा, काय अहो एक महिना जाऊन काढला
अहो तुम्ही सांगितलं होतं निघून
हो नका हो.
एक दिवसा करता आयला पाय बुवा आता काय असे अशी गंमत आहे.
अहो, अहो, माझा परपंचाचा विषय असं काही
तुमचं असं तुम्ही पहिले सांगायचं आम्ही आम्ही कुणीकडे गेलो असतो निघून
हा ना.
परत घेतो तुम्हाला घरात ना घेतो घरात हा.
नाही नाही असं असं ना करू मग
बरं तसं काय नाराज होऊ नका परत तुम्हाला घरात घेतो तर दौरा बाहेर बसा गटका
हा बर
हे काय तोंडावर पडला नाही झाला ते
चालेल
नाही तोंड का पडायचं
मग आता हे बा
अहो, तुम्हाला शोभते का हे पाहुणे रावण्याचं पण
नाही नाही परत गाठका पडतो गाठका पडतो बुजे नाही ना हा बरं पंधरा मिनिटांनी आता
काय हा हा चालेल.
नाही आम्ही निघून जातो राहू दे
मी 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 लय पाठीपाठ उरकून घेतो.
हा हे बा त्यांनी त्याला.
नाही आम्ही- हा?
बसा बसा इकडे बसा कुताडेला बेकार आहे आमच्या गावाच्या इकडे जवळ बसा
त्याला एक हा हा चालेल हा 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 बस होतो एक रात्रभर त्याला दम निघा ना
कुताडेला बेकार आहे बसा बसा बसा.
काही चव्हाण दवाचा मित्र आहे म्हणे मित्र आहे म्हणे माझा त्याला एका रात्र दम निघे ना
हा? का काय त्याला नाही त्याच्या बायकोलाच निघा ना तो गण झोपला होता गुपचूप थकेल होता.
लय बेकार माणसं आहे तर
हा हा त्या बाय
पाय ते आवाज पाय.
आवाज का ते
त्या काय किती काही ते पलंग वाजू राहिला खडा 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 हा ना
पण मॉडेल म्हणा पलंग हळू करा म्हणा नवीन आहे का त्यांची काय पोरसोर आहे का
काय आई त्यांना दोघायला मूड आला महिना पाहून हा.
आपण झोपून येऊ. आपण नाही राहिले ते पलंग तोडतात का काय सकाळी
काय काही समजा ना मग त्यांचं आता काय
बाईले पावरत आणि बाबाले पावरत आला काय ना
हम्म दोघं बी याच्यातच आले आता काय करते जाऊ दे आता झोप मग काय करते इकडे जा आता हम्म
माझं लय झोप यायला आली तुम्ही झोप.
हम्म.
या.